खंडोबाचं देऊळ, खरपुडी खंडोबा इथे एक बेवारस
देवाला जाताना
देवाला जाताना एक बाळ तिथे कोणीतरी आणून टाकलेलं होतं. या बाळाचं वय जे आहे ते जास्तीत जास्त 4 तासाचं वय आहे, अंदाजे 4 तास. आता उलटून गेले म्हणून आता 7 तास, ज्यावेळेला आपण माहिती घेतो त्यावेळेची. बेबी मुलगा आहे, बाळाची तब्येत बरी आहे, बाळ जिवंत आहे, बाळाला पूर्ण उपचार आपण केलेले आहेत. 108 ॲम्ब्युलन्स BBGने केलेले आहेत आणि बाळ सुखरूप आहे. त्याची पूर्ण योग्यता, पुढच्या योग्यता घेण्यासाठी आम्ही चांदोली RHमध्ये आम्ही बाळाला घेऊन जातो आहे. याबाबत आशा वर्कर आणि मिस्टर गाडे यांनी आम्हाला भरपूर मदत केलेली आहे आणि अंगणवाडी सेविका
मदतनीस विमल गाडे
विमल गाडे यांनी आम्हाला या कारणे मदत केलेली आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत.